शिर्डीतील साईबाबांनी आपल्या अंतिम क्षणी ज्यांना नवविद्येच्या भक्तीचा प्रसाद दिला त्या साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या बासष्टाव्या पुण्यतिथीचं औचित्य साधत यंदाही सामाजिक उपक्रमांची सुरेख परंपरा जपली आहे साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने आज सकाळी मोतीबिंदू तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं या कार्यक्रमाची सुरुवात लक्ष्मीबाई शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन व आरतीने करण्यात आली भक्तिमय वातावरणात ट्रस्टकडून विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले शिर्डीतील साईनाथ माध्यमिक विद्यालयातील नऊ गरजू विद्यार्थ्यांना रेंजर सायकलींचं सा वाटप करण्यात आलं यामुळे या विद्यार्थ्यांना शाळेपर्यंतचा लांब पल्ल्याचा प्रवास सुलभ होणार आहे याचबरोबर काही अपंग व्यक्तींनाही त्यांच्या गरजेनुसार सायकली प्रदान करण्यात आल्या ज्यामुळे त्यांचं दैनंदिन आयुष्य अधिक सुलभ होण्यास मदत होईल गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा या कार्यक्रमाचं खरी यशोगता ठरली विद्यार्थ्यांनी ट्रस्टच्या या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत ही सायकल शिक्षणातील अडचण दूर करणार असल्याचं सांगितलं माझे नाव श्रद्धा सोमनाथ वारुळे मध्ये मला जायला त्रास होत होता म्हणून मला मला सायकल शाळेत जायला लेट व्हायचा आणि शाळेमध्ये गेले सर शिक्षक लोक छडे द्यायचे घालायला लावायचे त्यामुळे लक्ष्मी लक्ष्मी आ, लक्ष्मी श्री साई भक्त लक्ष्मीबाई श्री ट्रस्ट शिर्डी यांच्याकडून आम्हाला सायकल भेट शाळेत जाई शाळेत जाईन ट्यूशनला घरी लावण डबल शाळेत जाईन भावाला साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टला मिळणाऱ्या दानाच्या रकमेवरूनच सामाजिक उपक्रम राबवले जातात या उपक्रमांमुळे दानशूर व्यक्तींचं दान हे केवळ धार्मिक कार्यासाठी न थांबता समाज हितासाठी कार्यरत होत असल्याचं उदाहरण या निमित्तानं दिसून येतं दरवर्षीप्रमाणे यंदाही शैलजामा गायकवाड यांच्या परिवाराने पुण्यतिथी निमित्त सामाजिक उपक्रमांची मालिका यशस्वीपणे राबवली लक्ष्मीबाई शिंदे यांच्या गरजूंसाठी उपयुक्त असे कार्यक्रम हेच साईबाबांची खरी शिकवण असल्याचं ट्रस्ट चा अध्यक्ष अरुण गायकवाड यांनी सांगितलं ओम साईराम मी अरुण शिंदे गायकवाड लक्ष्मीबाईंची शैलजाताई शिंदे गायकवाड उर्फ हिराबाई नाना पाटील शिंदे यांचं मी आहे आणि लक्ष्मीबाईंचे आज दोन जून एकोणीसशे त्रेसष्ट तारखेप्रमाणे आज बासष्टावी पुण्यतिथी आहे आणि आम्ही दरवर्षी पुण्यतिथीनिमित्त काही ना काही उपक्रम राबवतच आहोत आणि गेल्या चौदा महिन्यापासून जो आम्ही आय कॅम्प सुरू केलेला आहे शिर्डीमध्ये दर महिन्याला एक मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर सुरू सुरू ठेवलेले आहे आणि आज पुण्यतिथी असल्यामुळे त्याला एक सामाजिक सेवेची अजून एक जोड म्हणून आम्ही एक आज आपलं शिर्डीचं जे साईनाथ माध्यमिक विद्यालय जे आहे जे जे बरेच वस्ते वस्ते, वस्ते गरीब विद्यार्थी येत असतात ज्यांना खरंच गरज असते शालेय उपयोगी सामानाची तर त्यानिमित्त आम्ही ते नऊ आज नऊ सायकलचं मुलं आणि मुलींना वाटप करण्यात आलं ज्यांना खरंच गरज होती आम्ही ते शोध लावला त्याच्यामध्ये मा आम्हाला सायनाईक विद्यमा विद्यालयाचे सरांचं जाधव सरांचं भर सहकार्य भेटलं आणि हा उपक्रम पुढं चालू राहील आणि तसेच आज पुण्यतिथी असल्यामुळे लक्ष्मीबाईंनी जे बाबांना भोजन सेवा त्यांच्या आयुष्यभर भोजन सेवा करत राहिले त्यानिमित्त आम्ही अन्नदानाचा उपक्रमसुद्धा राबव राबवला आहे तर हे उपक्रम हे आम्ही चालू ठेवणार आहेत आणि यामध्ये आम्हाला सगळ्यांचं सहकार्य मिळत आहे आणि यानिमित्त आम्ही सर्वांना परत एकदा आवाहन करतो विविध संघटना आहेत शिर्डीमध्ये आहेत तालुक्यात आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन असे विविध उपक्रम राबवावेत आणि आम्ही राबवत असलेल्या उपक्रमामध्ये पण येऊन ज्यांना नेत्र तपासणी करायची आहे ज्यांना भविष्यात अपंगांना किंवा गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थींना सायकलची आवश्यकता असेल त्यांनी पण आमच्या येथे नाव नोंदणी आमच्या अयोध्या हॉस्पिटलचं जे खाली साई नाईन ग्रुप म्हणून आमचं कार्यालय तेथे एक नाव नोंदणी करत राहावे म्हणजे आम्ही येणाऱ्या काळातसुद्धा हा उपक्रम चालू ठेवण्याचं ठरवलेलं आहे जरी शिर्डी हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जात असलं तरीही शहराच्या अनेक कुटुंब आजही मूलभूत सुविधा आणि शिक्षणाच्या दृष्टीने जगडतात त्यामुळे या मुलांना शाळेपर्यंत जाण्यासाठी होणारी पायपीट लक्षात घेऊन गायकवाड कुटुंबाने सायकल ही खऱ्या अर्थाने शिक्षणाचं साधन म्हणून त्यांच्या हाती दिली आहे साईबाबांच्या कार्याचा सा खरा वारसा म्हणजे समाजासाठी काहीतरी करणं साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टने भक्ती आणि सेवा यांचा संगम साधत एक प्रेरणादायी सामाजिक भान या निमित्तानं दाखवलाय मनीष दवंगे एसपी चोवीस तास शिर्डी